सफाई कामगार आपण म्हणतोय, पण जेव्हा करोना झाला तेव्हा हेच लोक रस्त्यावर होते ना. तर आपल्याकडे ते मोठी माणसं आहेत, सॅल्यूट आहे त्यांना.
बरोबर.
असं मला कधी कधी आश्चर्य वाटायचं, जे पहिल्या बेंचवर बसायचे ना, कशी रे एवढा अभ्यास करतात असं व्हायचं कधी कधी.
हो.
जर का व्यवसाय चालला तर तो पैसा फिरतो आणि मग विचार करायला लावणाऱ्या चित्रपटांना पैसा मिळतो बनवण्यासाठी.
सफाई कामगार म्हणून हाक बीक नाही मारले कधी, त्या दृष्टिकोनातून कधी पाहिलेलं नाहीये. आम्ही तर आमच्याकडे जेव्हा यायचे त्यांना आम्ही काका, दादा, मामाच बोलायचो.
नमस्कार, Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. थेट सुरुवातच करूयात. आपल्यासोबत आहे Siddharth Jadhav, Bharat Jadhav आणि ashutosh gowariker. खूप दर्जा कलाकार आहेत, कारणही तसंच छान आहे, कारण त्यांचा सगळ्यांचा मिळून एक सिनेमा येतोय, आता थांबायचं नाही. तर म्हणजे मला असं वाटतंय ना, मी विद्यापीठात बसली आहे <laughs> दिग्दर्शक आणि अभिनेत्यांच्या. तर म्हणजे इतका छान सिनेमा येतोय, नवीन दिग्दर्शक आहे, तुम्ही सगळे एकत्र काम करताय, तर हा सिनेमा तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही सगळे अभिनय करताय, तर तुमच्याकडे येण्यामागची आणि ती भूमिका स्वीकारण्यामागची प्रोसेस काय होती?
तुषार हिरानंदानी म्हणून जे हिंदीमधले खूप मोठे डिरेक्टर आहेत, त्यांची त्यांनी एक स्कॅम 2 त्यांनी केला आहे, मग त्यांनी सांड की आँख केला आहे आणि श्रीकांत. ते तिन्ही फिल्म मला खूप आवडीच्या होत्या. त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की त्यांनी एक आता Marathi फिल्म घेतली आहे प्रोड्यूस करायला. तर मी आश्चर्यचकित झालो की तुम्ही हिंदीचे आणि तुम्हाला ही Marathi फिल्म कसं काय? तर म्हणाले स्क्रिप्ट अशी आहे की I got inspired to produce it. आणि त्यांचा एक असिस्टंट शिवराज वायचल म्हणून आहे आणि तो डिरेक्ट करणार आहे. म्हणलं okay, I am willing to hear, I am excited की if you are thinking Marathi, what can it be. मग ते आले आणि त्यांनी मला नरेट केली आणि मी ॲब्सोल्युटली आश्चर्यचकित झालो या स्क्रिप्ट, या सत्यघटनेबद्दल ऐकून की कसं उदय शिरूरकरजी जे BMCचे कमिशनर होते त्यांनी कशी ही एक योजना अंमलात आणली. आणि मला हे पात्र जे होतं हे मला सोडायचं नव्हतं. मला ही संधी या दोघांबरोबर काम करायची मला सोडायची नव्हती. आणि I found myself saying immediately yes. आज संध्याकाळपासून तुम्ही सगळ्यांनी रात्रशाळेत जायचंय आणि यावर्षी 10वी पास करायची आहे.
तुम्ही 12 वर्षांनी परत, मला वाटतं 10-12 वर्षांनी एकत्र आहात दोघं जण.
हो. एकतर सर म्हणाले तसंच गोष्ट चांगली असली की काम करायला पण मजा येते. आणि जेव्हा गोष्ट समोर आली तेव्हा मात्र आम्ही लगेच, म्हणजे जसं आता टीजर बघून किंवा प्रोमो लोकांना आवडतं नाही का ह्याच्यात कसं वाटलं ना, सेम रिॲक्शन आमची होती जेव्हा आमच्यासमोर गोष्ट आली. त्यामुळे उलट बरं वाटतं की आपण ही फिल्म करतोय ॲज अ ॲक्टर म्हणून. आणि अर्थात सर पण आहेत सोबत, ओम बरोबर मी पहिल्यांदा काम करतोय, ओम भूतकर बरोबर. नंतर प्राजक्तवर एकदा केला होता पिक्चर. आणखी आणि बाकी संपूर्ण टीम आहे. ही सगळी मागे टीम दिसते ना, ही पण छोट्या छोट्या रोलसाठी मुलं आहेत ती. ते सगळे डायरेक्टर काम करतो पिक्चर असं आणलेलं नाही आहे. म्हणजे सगळ्यांना त्यांनी असं तयार केलं की सगळे मेन ॲक्टर बरोबर बाकीचे पण सोबत पण चांगलेच लोक पाहिजे, जेणेकरून ती गोष्ट छान खुलेल रंगेल. त्याची गोष्ट आल्यामुळे आम्ही नक्कीच म्हणजे करायचीच, बाकी काही नाही.
नाही, मला खूप मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हेच म्हणतो की तुषार हिरानंदानी सर लोणावळ्याला आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की फिल्म तू करायची आणि लोणावळ्यालाच आपल्या शिवराजनी ते नरेशन दिलं होतं सिनेमाचं की खरी गोष्ट आहे, कात्रणं त्याचं रिसर्च त्यांनी करून ठेवलं होतं आणि अशी फिल्म करतोय आम्ही. आणि आशू सर आहेत, भरत सर आहे, किरण खोजे, प्राजक्ता, ओम भूतकर, पर्ण, आमचा प्रवीण डाळिंबकर, पंकज पंचारी आणि जशी ही आमची मुंबई युनिव्हर्सिटीचे सगळे पोस्ट ग्रॅज्युएशन सगळी कलाकार, रोहिणी हट्टंगडी मॅम पण आहेत. उलट गँग चांगली आहे, कलाकारांची फौज चांगली आहे आणि विषय कमाल आहे. आणि शिवराजचा हट्ट होता की मला हेच कलाकार पाहिजे. ती गोष्ट आपली आहे, आपल्या जवळचे, इन्स्पायरिंग आहे. मला माहिती नव्हतं की ही गोष्ट घडली आहे आणि हे नव्याने आपल्या मायबाप Marathi रसिक प्रेक्षकांना मिळणार आहे. Marathi सिनेमात छान छान पद्धतीचे प्रयोग होतात. हा प्रयोग नाही, हा घडलेला प्रयोग आहे, सक्सेसफुल झालेला आहे. तो प्रयोग कसा झाला होता हे सांगण्याचा प्रयत्न शिवराज वायचळ करतोय. आणि म्हणजे का नाही उडी मारायची आपण या गोष्टीवर किंवा या रोलवर. खूप जवळचा रोल, त्या जवळच्या माणसांबरोबर काम करायची संधी, पहिल्यांदा मुवमेंट मिळतात आशू सरांबरोबर काम करायचं, हा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि जसं आता भरत सरांनी सुरू केलं ना, टीजर, गाण्याला, ट्रेलरला ज्या पद्धतीची रिॲक्शन मिळते, आता सांग सांग बोलानात आता आलंय, त्याला जी रिॲक्शन मिळते खूप बरं वाटतं. खूप छान सिनेमाचा भाग आहे आणि खूप इमोशन जगायला मिळाले, त्यामुळे हा सिनेमा स्पेशल आहे माझ्यासाठी.
पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
तुम्ही दोघं खूप वर्षांनी एकत्र आलात परत, मला वाटतं जत्रा नंतर.
नाही, मध्ये केले पिक्चर आम्ही. तरी आता आम्ही लोणावळा हा म्हणाला ना, त्यात आम्ही साडेमाडे तीन, पुन्हा साडेमाडे तीन त्याचा शूट करत होतो.
हां, ओके.
ऑन स्क्रीन नसलो तर ऑफ स्क्रीन रोज भेटतो आम्ही.
हा, ते 12 वर्ष वर्ष असं काही कळत नाही आम्ही खूप किती वर्षांनी काम करतोय.
ऑफ स्क्रीन बऱ्यापैकी असं कळलंच नाही की तू म्हणजे मला पटकन तू बोललो की एक तप गेला का वाटलं पटकन, पण आम्ही ऑफ स्क्रीन तर नेहमी भेटतच असतो.
म्हणजे काय बदललंय स्क्रीन शेअर करताना आणि काय तेच राहिलंय असं विचारायचं होतं मला.
मला तसं काही वाटत नाही, म्हणजे एकदम फार असं काही अदला बदल झाले नाही. उलट मराठीत नेहमीच चांगले बदल घडत गेलेत, चांगले चित्रपट आले, चांगले चित्रपट येत आहेत, याच्या आधी चांगले येत होते, असं काही नाही. हा, टेक्निकली जर असं बदललं एवढं खरं, कारण शेवटी तुम्ही आता अपग्रेड होतो ना आपण, टेक्निकली काही गोष्टी नक्कीच बदलल्या, तर ते टेक्निकली आहेत.
नाईस,
आता आम्ही ऍक्टरने पडणं चुकीचं आहे. आमचं काम फक्त स्क्रिप्ट समोर घेऊन छान पद्धतीने त्याला प्रेझेंट करणं एवढंच असतं.
तेच राहिलंय म्हणून तर लेखक दिग्दर्शकांचा विश्वास आमच्यावरचा तोच राहिलाय आणि बदलल्याप्रमाणे सिनेमा बदलत गेलाय, टेक्निकली बदललाय. नवीन लेखक दिग्दर्शक आपल्या आयडियाज घेऊन Marathi सिनेमात आलेत आणि आम्हा दोघांनाही प्लेसमेंट खूप छान मिळते ॲज अ ॲक्टर म्हणून, हे खूप महत्त्वाचं आहे.
आशुतोष सर, म्हणजे एक नवीन दिग्दर्शक येतो किंवा म्हणजे शिवराज वायचळ हा नवीन ह्याच्यातला दिग्दर्शक आहे. तुमची एक अख्खी एक वेगळी जनरेशन आहे, ती एक वेगळी जनरेशन आहे. तर त्यांच्यातलं असं काय वेगळं आहे की जे एक इंडस्ट्री म्हणूनही फुलवत आहे किंवा पुढे घेऊन जाणार आहे, की की जे तुमच्या वेळी नव्हतं पण त्यांच्याकडे ती कल्पकता आहे?
मला असा तसा फरक काही वाटत नाही एवढा, कारण मला वाटतं की व्यावसायिक चित्रपट आणि विचार करायला लावणारा चित्रपट हे कोएक्झिस्ट करतायत वर्षानुवर्ष. दोन्ही महत्त्वाचे आहेत. इंडस्ट्रीच्या इकॉनॉमिक्ससाठी दोन्ही चालणं गरजेचं आहे. जर का व्यावसायिक चालला तर तो पैसा फिरतो आणि मग विचार करायला लावणाऱ्या चित्रपटांना पैसा मिळतो बनवण्यासाठी.
ओके.
तर I think it's both coexisting. पण शिवराजच्या केसमध्ये मला एस्पेशली असं वाटतं की जो बदल आता घडतोय डिरेक्टर्समध्ये, आता जे डिरेक्टर नवे निर्माण होत आहेत ते स्वतः रायटर्स पण आहेत,
हो.
स्वतः याच्या केसमध्ये तो स्वतः अप्रतिम ॲक्टर पण आहे आणि आता डिरेक्शन पण करतोय. त्यामुळे थोडे मल्टी टॅलेंटेड लोक आता या लाईनमध्ये यायला लागले असं मला फिलिंग आहे. म्हणजे तुम्ही म्युझिक डिरेक्टर्सकडे पण जर बघितलं तर कित्येक म्युझिक डिरेक्टर स्वतः लिरिक्स पण लिहू शकतात आता, जे आधी व्हायचं नाही. तर I think तो महत्वाचा बदल मला आता याच्यात शिवराजमध्ये बघायला मिळाला या फिल्मच्या वेळेला.
हा जो सिनेमा आहे तो मोस्टली कर्मचारी किंवा कामगार वर्गावर आधारित आहे. तर तुम्ही दोघं म्हणजे शून्यातून वर आलेला आहात, तुमच्याकडे ती संवेदनशीलता आहे.
मी पण शून्यातून वर आलोय.
<laughs>
बरोबर.
म्हणजे तुम्ही तिघं.
तुम्ही तिघं ऍक्च्युली आपण सगळे.
हो हो.
तर या सिनेमाच्या निमित्ताने की एक त्या वर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल का लोकांचा, किंवा त्या वर्गासाठी असं काय देऊन जाईल?
हे बघ, तू वर्ग वर्ग पण म्हणतेस, तू आमच्या चाळीत राहा, आम्ही असल्यापासूनच आम्ही कधी त्यांना असं सफाई कामगार म्हणून हाक बीक नाही मारले, कधी त्या दृष्टिकोनातून कधी पाहिलेलं नाहीये. आम्ही तर आमच्या जेव्हा यायचे त्यांना आम्ही काका दादा मामाच बोलायचो. तर हा बघ, शेवटी प्रोफेशन, तू काम काय करते पेक्षा तू माणूस म्हणून आपण त्याला जवळ तेव्हाही करत होतो, आजही करतोच आहे. आणि बरेच सफाई कामगार वगैरे आमच्या, आता मी पण मध्ये एक नाटक केलं अस्तित्व, ते पण सफाई कामगारच होतं. त्यामुळे ना खास आमच्या कमी गगराणी साहेबांनी मुंबईत 3 शो लावले होते आणि पुण्यात 2 शो केले होते मी फक्त सफाई कामगारांच्या फॅमिलीसाठी. पण ते पण नाटकाला सगळे नटून थटून वगैरे आले होते. त्यामुळे असं वर्ग वगैरे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की छान लोक आहेत आणि ज्यांना जवळनं पाहिल्यामुळे हा चित्रपट करताना अजून जरा सोपं गेलं. नंबर 2, हा चित्रपट पाहिल्यामुळे सफाई कामगारांचीच गोष्ट आहे का, तर असं नाहीये.
तुमचं शिक्षण जर दहावी झालीच नसेल तर एक सेकंड चान्स मिळतो तुमच्या आयुष्यात की तो घ्या. तो त्यांच्यासाठी असं नाही की सगळ्यांसाठी देतो. तुझ्या आयुष्यात कधी सेकंड चान्स येतो ना, तर तो तो ते कार्ड उचलला पाहिजे आणि तो ट्राय केलं पाहिजे. तर हा एक तो सेकंड कार्ड आहे, चान्स आहे की चांगला कार्ड हातात मिळाला एक, आणि ते प्रत्येकजण मेहनत करून दहावी पास करतात. ती चांगली गोष्ट आहे ना, जमेची बाजू. म्हणजे शिरूरकर सरांचं आपण आभार मानले पाहिजे की त्यांच्या डोक्यात एक आयडिया आली. जे 2017ला त्यांनी जे हा ट्रायआउट केलेला प्रयत्न आहे, जो आपल्या मातीतला आपल्या, तर मला असं वाटतं की आमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे आणि आम्हाला त्यात काम करायला मिळते ही पण मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
त्यामुळे बरं, दुसरं मगाशी मी म्हणताना म्हटलं की सफाई कामगार आपण म्हणतोय, पण जेव्हा करोना झाला तेव्हा हेच लोक रस्त्यावर होते ना, तर आपल्यासाठी ते मोठी माणसं आहेत, सॅल्यूट आहे त्यांना.
बरोबर. शिरूरकर सर जे आहेत त्यांची भूमिका तुम्ही केलेली आहे सिनेमामध्ये.
होय.
तर एकतर म्हणजे अशा माणसांची भूमिका करणं एक काय फरक असतो, एक पहिला मुद्दा. आणि अशा म्हणजे अशी कल्पना आणणारे, काहीतरी समाजामध्ये वेगळं करू बघणारे असे अधिकारी समाजाला मिळणं कितपत गरजेचं आहे, की जे सबऑर्डिनेट्सला पुढे घेऊन जातील?
दुसऱ्या प्रश्नाचा आधी देतो, खूप गरजेचं आहे. जितक्या अशा आपल्याला गोष्टी बघायला मिळतात ज्या सत्य घटनेवर आधारित आहेत, त्या मतलब न्यूजपेपरमध्ये असू शकतात किंवा कोणी सांगू शकतं तुम्हाला की अशी एक घटना घडलेली. That has to be applauded. त्या लोकांना हिरो बनवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांना जर का आपण हिरो केलं तर लोकांपर्यंत ती त्यांचं जे कार्य आहे ते पोचतं आणि त्यांना एक प्रेरणा मिळते आणि एक प्रेरणा आणि एक आशा पण मिळते की आपण हे करू शकतो, या माणसाने असं केलं आपणही करू शकतो. So that is very important. मला वाटतं की जेव्हा तुम्ही एखाद्या खऱ्या माणसावर जर का तुम्ही एखादं पात्र तुमचं हे करत असाल, त्याचा एसेन्स पकडणं खूप गरजेचं आहे. तुम्ही त्यांच्यासारखं दिसणं महत्त्वाचं नाही आहे किंवा त्यांच्यासारखं तुम्ही हुबहू व्हायला पाहिजे असं गरजेचं नाही आहे असं मला वाटतं. पण त्यांचा जो एसेन्स आहे, त्यांच्या ज्या त्यांनी जे कार्य केलं आहे आणि त्यांचा जो एक आतले त्यांचे गुण आहेत ते कॅप्चर करणं गरजेचं आहे. आणि ते फार छान प्रकारे शिवराजने, त्याच्या को-रायटर ओंकारने कॅप्चर केलेलं आहे. त्यामुळे माझं काम आता या केसमध्ये माझं काम थोडं सोपं झालं. I have to only represent what is been written, पण ते खूप गरजेचं आहे. आणि मग त्यात तुम्ही फार आगाऊपणा न करता तुम्ही किती साधेपणाने ते तुम्ही पोर्ट्रे करू शकता ते महत्वाचं आहे.
या लोकांनाच का निवडलो शाळेसाठी?
उद्या शिकले तरी काहीतरी मोठं काम करतील, यांचा टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
रिअल बेस्ड स्टोरी आहे. आपण म्हणजे आतापर्यंत हॉलिवूडचे वगैरे रिअल बेस्ड स्टोरी पाहिली होती, तर अशा पद्धतीच्या कथानक येणं आणि अशा पद्धतीचे सिनेमे येणं कितपत गरजेचं आहे, इस्पेशली मराठीमध्ये?
ॲक्च्युली मराठीतच चांगले ट्रायआउट होते. म्हणजे तू सगळे जुने पिक्चर काढ, काय विनोदी असले तरी एक वेगळा संदेश असतो, एक स्टाईल वेगळी असते. काही समाज प्रबोधन करणारे चित्रपट देखील आपल्या मराठीत चांगले म्हणजे आपल्याकडे काय झालं, आपल्याकडे साहित्य आणि स्ट्रॉंग आहे, त्याच्या आवृत्तीचे कारण निघतात. म्हणजे बाकीच्या पिक्चरमध्ये दिसत, पण आपल्या मराठीमध्ये आजही मोस्टली मातीला धरून चित्रपट आपले चालतात नाही का. आणि मग असे जसे जेव्हा विषय येतात, हे पण आपल्या मातीतला विषय ना, आपल्या एका अधिकाऱ्याने केलेली मोठी कामगिरी आहे. तर असे पिक्चर येतात म्हणून Marathi इंडस्ट्री टिकून आहे, कारण आपल्याकडे विषय चांगले येतात, चांगल्या पद्धतीने मांडले जातात. तर मला असं वाटतं की आपण नशीबवान आहोत की आपण Marathi चित्रपट करतो की आपल्याला असं व्हेरिएट पाहायला मिळतं आणि व्हेरिएट काम करायला मिळते.
ट्रेलरमध्ये ना ते ह्याची परीक्षेची भीती वाटते किंवा ते जे काही छोटे छोटे सिक्वेन्स आहेत ना, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी अशी परीक्षेची भीती वाटली का, की तो परीक्षांचा काळ तुमच्यासाठी काय काय असं काय असायचा?
मला तर कधीच नाही.
<laughs> कसा असायचा?
गणिताला भीती वाटायची, ह्याच्याकडे
<laughs>
आज
जाऊ का नको, आम्हाला न्याय देणार की नाही.
नाही, मला अशी भीती नाही, पण मी परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास करून जायचो. <laughs> वरच्या वर नाही, नाईट मारणं म्हणतात त्याला, नाईट मारायची आणि
हो बरोबर,
हां.
सकाळी जायचं. त्यामुळे अभ्यासाची भीती नव्हती. उलट घरच्यांनी टेन्शन घेऊ नको, पास होशील ना, हा असा आत्मविश्वास दिला होता.
बस.
त्यामुळे बाकीच्या गोष्टी करता आल्या, म्हणजे खेळात असेल, नाटकात असेल, शाळेतली किंवा कॉलेजमधली ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्या करता आल्या. सो पण पास होणं ही जबाबदारी होती आणि ती रात्रभर अभ्यास करून, कारण माहिती आहे रात्रीचा अभ्यास पाठ करून सकाळी लिहून येऊ, तर ते होतं.
हो
आणि समजून घ्या, समज खूप छान असते समजून घेणं. असं मला कधी काही आश्चर्य वाटायचं, जे पहिल्या बेंचवर बसायचे ना, कशी रे एवढा अभ्यास करतात
हो
हां.
असं व्हायचं कधी कधी, उत्तर बित्तर देतात आपलं
हो.
तुम्ही लास्ट बेंचर होता.
मी पण लपून बसायचो, नजरेत नको
<laughs>
दिसू नये. हा, नजर.
याला. सगळंच करतात ग, तसं काही नाही. पण भीती असायला हवी ना का, भीती आहे म्हणून आपण अभ्यास जेन्युअनली सिरियसली करतो.
बरोबर. या सिनेमातली ना तुमच्या तिघांसाठी की अशी कुठली स्पार्कलिंग गोष्ट आहे किंवा एखादा सीन आहे की जो तुमचा तुम्हाला भिडला आहे की आणि तो तुमच्याबरोबर ती ती मोमेंट आहे की तो आयुष्यभर तो राहील?
माझ्यासाठी म्हणशील तर एक सीन आहे आमचा, म्हणजे गटार साफ करत असतात आणि ते आतमध्ये काहीतरी अडकलेलं असतं म्हणून काढणं असतं, आणि चुकून माझा दुसरा एक मित्र तो झपकन उडी मारतो, आजोबा तो चिडू जाऊ, तो पहिले बाहेर ये. कारण त्यात मगाशी आपण बोलला ना, जर वायू वगैरे एक वेगळा गॅस तयार होतो, त्यात माणूस मरूही शकतो. आत्ता तर आपल्याकडे सगळी साधनं आली आहेत BMC मध्ये, आता खरंच आली आहेत, अपग्रेड झाले आता, नाही असं नाही, पण त्यावेळेस ते काही नव्हतं ना, तर त्यात तो तसं उतरलं ना, ते हे माझ्या तोंडी वाक्य असल्यामुळे मला कळलं की ह्यात काय काय आतमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि आपल्याला तसं काही वाटत नाही की हां वास आला पण आपण BMCला हाक मारतो आणि करा म्हणतो, पण तो वास कसला आहे, काय आहे, कशामुळे काय आहे, तर ह्या गोष्टी पण आपण <laughs> नकळत बघतो, वाचतो, ऐकतो, करतो, तेव्हा आपल्याला कळतं की हे किती डेप्थ आहे याच्या आतमध्ये, काय बेस बेस आहे ना काय, आणि लोक आपली कामं करतात.
अरे बाबा, माझ्याकडे आलं मी नाही खूप, मी म्हणून संपूर्ण सिनेमाच हा एक सीन आहे असं म्हणूया आपण, कारण असं तुम्ही पिक नाही करू शकत, कारण त्या ज्या काही भावना आहेत त्या वेगवेगळ्या येत असतात. पण कॅरेक्टर म्हणून मी म्हणेन, मी खूप साऱ्या वेळेला खूप साऱ्या गोष्टी बोलतो, पण ना जबाबदारीमुळे ना नवरा बायकोचा ना संवाद थोडासा ना त्यांचं ते प्रेम ना जबाबदारीने थोडं लांब झालं. तर ह्यात एक माझा आणि माझ्या म्हणजे अर्पिता जी माझी वाईफचा रोल केला आहे, आमचा एक टॅक्सीतनं एक गोड सीन आहे. मला वाटतं म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबाचा रोमॅन्टिक सीन असेल काय याच्यात, ते त्याला खायला घेऊन आले आणि ते बोलतायत. मला वाटतं तो ना मला खूपच छान वाटतो तो सीन, खूप गोड सीन वाटतो मला तो. खूप सारे सीन आहेत, पण आता मी तो सांगेन की मी जे कॅरेक्टर करतोय मारुती, तो त्या त्या जबाबदारीत असताना सुद्धा त्याची बायको त्याला किती सपोर्ट करते आणि तो खूप सुंदर दिसते ते सांगायला पण त्याला वेळ नाही. आणि तो मुमेंट आहे जिथे तो ते सांगायचा प्रयत्न करतो, ते शिवराजने गोड करून घेतला, तो मला तो आवडतो सीन.
अच्छा.
माझे सीन आहेत, पण ते मी सांगणं थोडंसं मी विचार करत होतो प्रश्नाचा. <laughs> मी ते सीन विचार केले, पण मी ते सांगू शकत नाही, कारण ते खूप फलक्रम आहेत पिक्चरचे, त्यामुळे ते रिव्हील केल्यासारखं होईल. तर I would prefer not to say it. And मी सिद्धार्थ म्हणाला त्याला मी सेकंड करतो की ही फिल्मच एक वेगळा अनुभव आहे.
नाईस.
या फिल्ममध्येच एक असं इमोशनल घडामोडी सारख्या आहेत ज्या टच करून जातात.
तुम्ही एक ग्रेट डिरेक्टर आहात. जेव्हा हा cinema <laughs> पूर्ण झाला, कंप्लीट झाला, तेव्हा डिरेक्टर पॉइंट ऑफ व्ह्यूने तुमची रिॲक्शन काय होती?
Thank you, thank you. <laughs> मी अजून फिल्म बघितलेली नाहीये, म्हणजे आम्हाला आता लवकरच दाखवतील.
अच्छा.
पण शूटिंग करताना जे जे मी बघू शकलो, I have a very good feeling. कारण एक असतं ना की जेव्हा तुम्ही दिवसभर शूटिंग करता आणि तुमचा सीन संपतो ॲज अन ॲक्टर, आणि तुम्हाला संध्याकाळी घरी जाताना असं वाटतं की आज काय काय झालं. प्रत्येक दिवशी जे काही मी शूट केलं मला वाटायचं की यार सब एव्हरीथिंग वॉज राईट.
नाईस.
म्हणजे मला एकही असं काही वाटलं नाही की मला आता शिवराजला रात्री 2 वाजता फोन करायला सांगायचं आपला तो शॉट चांगला झाला नाही, किंवा या सीनचा जो इमोशनल माझं जे फिलिंग होतं ते मला आलेलं नाही, असं काही नाही. I felt very satisfied. तुम्हाला असं वाटलं का की
प्रश्न
हो सर,
कधीही असं नाही वाटलं की सीन आज जरा मजा नाही आली, असं नाही झालं?
अगदी अगदी अगदी. नाही नाही नाही.
आज छान झालं असं होतं, आज छान झालं.
हां, तर आता तीच भावना आमच्यात आहे आत्ता, आणि आम्ही आता लवकरच फिल्म बघू.
आपलं प्रत्येक काम किंवा प्रत्येक प्रोजेक्ट आपल्याला एक काहीतरी देऊन जातं किंवा एक ॲड ऑन होतं एक कलाकार म्हणून. तर या सिनेमाने तुम्हाला असं काय दिलं, काय ॲड ऑन झालं एक कलाकार म्हणून?
स्ट्रेट वे कलाकार म्हणून मी म्हणणार नाही, पण मला दर सकाळी BMCचे वर्कर्स येतात, कधी कधी नमस्कार एक्सचेंज होतात कारण ते आपले नेहमीचे असतात, पण आपण कधी त्या सेकंड लेअरला कधी गेलेलो नव्हतो की यांचं एक्झॅक्टली हे काम करतात म्हणजे एक्झॅक्टली यांची डिटेल काय आहे, यांची कुटुंब कशी आहेत, यांचे काय अडथळे आहेत, काय अडचणी आहेत त्यांना, हे कधी मला माहीत नव्हतं पर्सनली. मला एवढं माहीत होतं की कठीण जीवन असू शकेल, पण या फिल्ममधून आधी मी त्यांना एक सलाम होता माझा, पण आता माझा आदर त्यांच्यासाठी जास्त वाढला आहे. म्हणजे I will never take it for granted. Not only these workers, but there are many other different departments. I will look at it with more respect.
Same. मी तर म्हणतो आम्ही तर काम करतोय, पण हा चित्रपट पाहून लोकांना देखील सेम भावना होणार आहे की कसं असते आपल्याला फक्त दिवाळीत वगैरे येतात, दिवाळी मालतात आपल्याला वाटतं, कारण आपण ना इथे बघतच नाही त्यांच्या. झाडू मारत असेल तर आपण याचा तिकडे मार इकडे मारा बोलतो काय नाही का, तिकडे चेहरे बघतच नाही आपण. मग दिवाळीत आपल्याला चेहरा दिसत नाही, तर हा पिक्चर बघून निदान ना चेहरा दिसेल, हा चेहरा दिसेल की अरे तू आमच्याकडे येतोस नाही का रे, हा एवढा रिस्पेक्ट या पिक्चर नक्कीच.
क्या बात है, क्या बात है.
आणि प्रेरणादायी पिक्चर म्हणतोय आपण, त्याला कारण काय, या लोकांनी केलंय ते आम्ही करतो दाखवतोय, हे केलंय आम्ही इम्प्रेस झालो, ऑडियन्स जर पिक्चर बघेल तर नक्कीच काका दादा मामा हाक पण त्यांना welcome पण करतील.
नाही, माझंही तेच उत्तर आहे. उलट अनुभव देणारा सिनेमा आहे आणि रिअलिस्टिक अनुभव देणारा सिनेमा आहे. म्हणजे मी ॲक्टर असलो, कॅरेक्टर जरी प्ले केलं असलं तरी प्रेक्षक म्हणून येस, ह्या सुपर हिरोची गोष्ट बघायला मला आवडेल. इंग्लिशमध्ये अव्हेंजर्स आहेत, बरेच आहेत, त्यांच्या वेगळ्या पॉवर्स आहेत, पण हे कॉमन मॅन पॉवरफुल असणारे लोक आहेत आणि त्यांनी जे साध्य केलं आहे ते खरंच खूप मोठं आहे त्यांच्या त्यांच्या परिस्थितीने, त्यांच्या वयाने. सो अशी एक गोष्ट आपल्याला सादर करायला मिळते, त्यामुळे या सिनेमाचा भाग होणं ॲक्टर म्हणून ही खूप मोठी गोष्ट आहे.
खूप खूप thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या सिनेमासाठी. तर 1 मेला हा सिनेमा रिलीज होतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
Thank you. Thank you.
Thank you.